CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Malu paper mill Borujwada Heti या कंपनीमध्ये मजुरांचे होते शोषण. मालू पेपर मिल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने मजुरांशी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता मजुरांची पगारवाढ करण्यात आली, जी मजुरांना मान्य नाही. मजुरांनी याबाबत शिवाजी कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रफुल्लभाऊ कापसे यांच्याकडे तक्रार केली व आपली बाजू प्रफुल्लभाऊ कापसे यांच्याकडे मांडली असता त्यांनी कंपनी प्रशासनाला पत्रव्यवहार करून पगारवाढीचे अतिरिक्त पैसे परत करण्यासाठी निवेदन दिले, परंतु कंपनीने ते पैसे परत घेण्यास नकार देऊन काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बाहेरून बोलावून मजुरांना दमदाटी करत कामावर परतण्यास सांगितले. असे असता प्रफुल्लभाऊ कापसे यांनी पोलीस स्टेशन सावनेर येथे तक्रार केली व मजुरांची बाजू मांडली, परंतु पोलीस प्रशासनाने या बाबतीत कुठलीही दखल घेतली नाही व उलट प्रफुल्लभाऊ कापसे यांच्याच विरोधात नोटीस काढून कुठेतरी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्यांनी मजुरांशी चर्चा केली व मजुरांचे म्हणणे होते की आम्हाला कंपनीकडून कुठल्याही प्रकारचा त्रास नाही व प्रफुल्लभाऊ कापसे हे स्वतःच वातावरण खराब करीत आहेत. परंतु आमच्या प्रतिनिधींनी कामगारांना विचारणा केली असता कामगारांनी सांगितले की त्यांची कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा झाली नाही व कोणीही त्यांना भेट दिली नाही. तसेच कामगार प्रफुल्ल भाऊ कापसे यांच्याकडे मदत करण्याकरिता स्वतः गेले होते असे स्पष्ट सांगितले व मी प्रफुल्ल भाऊ कापसे हे मजुरांना मदत करीत असल्यामुळे त्यांना फसवण्याचा प्रयत्न होत असल्याचं सुद्धा मजुरांनी यावेळी सांगितले. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.
जय हिंद, मी मंगेश गमे, सिटी इंडिया न्यूज उपसंपादक, नागपूर ग्रामीण. आपण आज आलेलो आहोत अ, नागपूरच्या सावनेर रोडवरती माळेगाव मालू पेपर मिल येथे. इथे काही दिवसा अगोदरपासून, म्हणजे पंधरा दिवसा अगोदरपासून कर्मचाऱ्यांचा काहीतरी विषय सुरू होता. तो त्या विषयात आपल्याला इथलील कामगार संघटनेने आपल्याला मागे कळवले होतं, पण यांचा इथे अ, कंपनी व्यवस्थापकासोबत अजूनपर्यंत चर्चा झाली नाही. आपण त्या संदर्भात कर्मचाऱ्यांशी विचारायला आलो की मुळात विषय काय आहे. साहेब, आपण कोण?
हाँ सर, आम्हाला
आपलं नाव काय?
राजकुमार मंकालू मोजार है.
आपण कुठे काम करता?
तीन नंबर मालू पेपर में.
मालूम नाही. काय प्रकार घडलेला आहे इथं?
अपने को वर्कर को मारने वाला यूनियन नहीं चाहिए, अपने को वर्कर को साथ देने वाला यूनियन चाहिए.
हम्म. साथ देने वाला यूनियन किसका?
अपने को कापसे भाव चाहिए.
कापसी भाऊ की.
हो.
क्या नाम है संगठन का?
संघटना का शिवसेना यूनियन संघटना कापसे भाव.
हम्म हम्म कापसी भाऊ. तो तकलीफ क्या है कंपनी से?
तकलीफ बहुत है.
ये कंपनी का तो कहना है कि हमने इनका पगार बढ़ा दिया है, तो फिर कंपनी से क्या तकलीफ है आपको?
हम्म कंपनी पगार बढ़ाया, लेकिन हमने छः एक साल में हमने देखे कि दो तीन साल बढ़ाता है, दो तीन साल बढ़ाता नहीं है।
हम्म. हम्म,
और पहले तिरासी सौ रुपये बोनस मिलता था, वो हमको चार हज़ार रुपये ला के रख दिए है।
हम्म।
इसलिए अभी धीरे धीरे जो महंगाई की वजह से हमको बढ़ोतरी चाहिए, माइनस नहीं चाहिए।
आपको शिवाजी संगठन में काम करना है प्रफुल्ल कापसे के लिए।
हाँ।
आप कौन है भैया?
मैं विनय भट्ट।
आपका क्या कहना है?
आपको वही कहना है जो अपन को जो तकलीफ देने वाला वैसे आदमी नहीं होना चाहिए। अपना को जो कामगार शिवसेना आपका कापसे भाव उसको आपको को चाहिए, क्योंकि छः सात साल में कुछ भी नहीं किया। जो अपना पहले जो बोनस मिलते थे उसको नहीं किया। अभी चार हजार
तो आप कामगार आयुक्त में गए क्या? कामगार आयुक्त में आपने लेटर दिया?
कामगार लेटर लेटर तो दिए सबको दिए सब कामगार आपको लेटर तो सब कुछ दिए।
दिया है। हम्म। तो आपका जो पगार बढ़ा है वो आपको मान्य नहीं है?
आपका वो आपने मानना नहीं है। कापसे भाव को चाहिए, कापसे भाव जो अपना करेंगे वही अपना मंजूर है।
हम्म, अच्छा, सबको
हो,
मतलब आपको कंपनी ने जो पगार बढ़ा वो चलेंगे चलता
वो जो चलता नहीं, वो कापसे भाव को अपन को चाहिए, वो जो करेगा अपन को वही मंजूर है, इतना कहना है।
पर अ, मुझे तो ऐसी बात पता चली है, भैया आओ ना पास, मुझे तो ऐसी बात पता चली है कि जब प्रफुल्ल भाऊ जो कापसे जो शिवाजी संगठन के अध्यक्ष है, तो जब कंपनी में पैसे आपके जो बढ़ने वाले पैसे परत वापस करने के लिए आए थे तो उनके पैसे वापस लिए नहीं और पुलिस स्टेशन में उनकी रिपोर्ट विपोर्ट हुई बोलते हैं और उनको नोटिस वगैरह दिया है कंपनी ने।
हाँ,
तो पुलिस प्रशासन का कहना है कि उस दिन पुलिस मतलब जो पुलिस निरीक्षक सामने के है पाटिल साहब, वो आपके कंपनी में आए और आप आप सब लेबर ने एक ही बोला बोलते उनको कि हमको कोई तकलीफ नहीं है, मतलब जो कुछ चल रहा है वो सही चल रहा है, हमारे यहाँ पे कोई तकलीफ नहीं है, ऐसा कुछ हुआ है क्या?
हाँ, वो वो गलत बात है, वो तो कंपनी वाले तो ऐसे बोलेंगे, ठीक है।
नहीं नहीं कंपनी नहीं, ये साहब का कहना है, थानेदार साहब का, कि आपके कर कामगारों से हमारी मुलाकात हो चुकी है और उनकी कोई तकलीफ नहीं है, वो जानबूझ के विषय क्रिएट कर रहे हैं।
हाँ,
कौन? प्रफुल्ल होगा।
वो जानबूझ के कुछ नहीं, वो लोग जानबूझ के कर रहे हैं। अपना अगर तकलीफ अगर नहीं होता अपन क्यों आते कापसे भाव के पास?
हम्म, हम्म,
मेरा यही कहना है, अपना कामगार का तकलीफ है बोल के अपन कापसे भाव के पास आए हैं, वो जो करेगा वही करेंगे, वो तो अपन को कर सकता है।
हम्म, हम्म। मतलब आपसे पुलिस वालों की बात हुई क्या कामगार से?
नहीं, वो बात नहीं हुआ, नहीं किसी के नहीं हुआ बातचीत, बातचीत किसी के भी हुआ।
किसी की नहीं? हम्म, हम्म. मालू पेपर मिल माळेगाव इथे गंभीर विषय आहे असा म्हणावा. इथे विषय असा की इथे आधी एक कामगार वर्ग आहे, यांना शिवाजी संघटना, शिवाजी संघटना म्हणजे जे प्रफुल्ल भाऊ कापसे शिवाजी काम शिवाजी कामगार संघटनेचे अध्यक्ष आहे, या सर्व कामगारांना त्या शिवाजी कामगार संघटनेमध्ये काम करायचं आहे आणि कंपनीने यांना कोणत्याही विश्वासात न घेता, कोणतीही चर्चा संघटनेशी किंवा कामगाराशी न करता पगारवाढ केलेली आहे. हे लोकांना त्यांना मान्य नाही आहे, कारण की कामगाराचं म्हणणं आहे की आम्हाला संघटनेची चर्चा. नाव काय साहेब?
माझं नाव राजेंद्र मुक्काम कोटोडी, पोस्ट माळेगाव, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर.
आपण पण इथे काम करता?
आपण आता नाही करत, ॲक्सिडेंट झाला तेव्हापासून. त्याच्या अगोदर मी इथे काम करत होतो.
हम्म. ॲक्सिडेंट झाला म्हणून तुम्हाला काढण्यात आलं.
यानं डायरेक्ट काढून नेलं आपल्याला न विचारता.
हम्म.
मी त्याला मग बोलायला दोन तीनदा भेट घेतली. त्याच्यानंतर मी त्रस्त होऊन गेलो.
हम्म.
मी त्याचं काम त्याच्यापर्यंत यायचं मी बंद करून टाकलं.
हम्म.
मग मी डायरेक्ट आपल्या केसच्या मा मा- कोर्टामध्ये केस टाकायच्या मा मार्गी लागून गेलो.
हम्म.
माझी केस दोन हजार वीसपासून चालू आहे.
हम्म.
तर आता माझं एक कंपनीचे वर्कर म्हणतात, अरे तुला पैसे जे दिले होते वर्करांनी जमा करून दिले होते ऑफिसमध्ये, ते पैसे तुम्हाला मिळाले.
आपण वर्क सगळ्या वर्करांनी यांच्यासाठी पैसे जमा केले होते का? हा, सगळ्यांची,
हो, कंपनीमध्ये
पण अजूनपर्यंत त्यांना मिळालं नाही ते मग
नहीं
नहीं, इनको पैसा मिला नहीं बोलते. आपका कट गया था क्या पैसा?
हो,
आपका पैसा कटा कंपनी से, पर इनको पैसा नहीं मिला बोलते.
हो करा. एक दिन का हाजिरी नहीं, एक दिन का हाजिरी.
पाहून घ्या, मागील दोन हजार अठरामध्ये अठरामध्ये ॲक्सिडेंट झाला, हा दोन हजार मध्ये अठरामध्ये हा आपले राजू भाऊंचा इथे दु दुर्दैवाने हात गेला, हात गमावला या व्यक्तीने आणि कंपनी व्यवस्थापकाने फक्त यांचा हात गेला. आज यांचं भर आयुष्य अपंगामध्ये चाललेलं आहे. तरी कंपनी एवढी निर्दयी आहे की कंपनीने जे कामगार जो होता इथे, जो कामगार वर्ग एक हेल्परपासून म्हणा किंवा वरच्या व्यवस्थापकापर्यंत एच आरपर्यंत म्हणा, सगळ्यांनी आपला एका दिवसाचा पगार कंपनीने तर दिलाच नाही, पण कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या मन मोठं करून आपल्या सा साथीदाराचा ॲक्सिडेंट दुर्दैवी असा झाला बा म्हणून त्यांनी आपला एक दिवसाचा पगार जमा केला. टोटली किती रक्कम असावी साहेब? दीड दोन लाख रुपये जे काही असतील ते स्वइच्छेने, तरी सुद्धा जमा केलेला पैसा कंपनीने स्वतः खाल्ला आणि ह्या बिचाऱ्या रुग्णाला पैसे दिलेले नाही. एवढी कंपनीची दशा आहे. इथे आलेले आहे शिवाजी संघटनेचे, शिवाजी कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रफुल्ल भाऊ कापसे. आपण यांच्याकडून पण जाणून घेऊ की कंपनीमध्ये प्रकार काय चालत आहे. आणि त्यांनी जे मला मगाशी कळवलं की पोलीस प्रशासनाने प्रफुल्ल भाऊ कापसे यांना नोटीस किंवा सूचनापत्र काहीतरी देण्यात आलेले आहे. तर साहेब काय घडलेलं आहे?
मागील जन जानेवारी महिन्यापासून मी ह्या कंपनीमध्ये माझी युनियन चालवत आहो. ह्या ह्या कंपनीकडून वर्करांना क कमीत कमी सात ते आठ वर्षापासून त्रास सुरू होता. तर माझी युनियन असल्याकारणानं पूर्ण वर्कर माझ्याकडे येत होते.
हम्म.
त्या वर्कर येत असल्याकारणानं मी यांच्या मदतीसाठी सगळ्या गोष्टी करत आहो.
हम्म.
पोलीस प्रशासनाला मी वारंवार सांगून सुद्धा पण पोलीस प्रशासन कोणी कोणाच्या मदतीला आलं नाही.
हम्म.
वरतून पोलीस प्रशासन मला माझ्यावर ब्लेम करते की मी या ह्या वर्करांना सगळ्यांना आपल्या सोबत घेऊन आलो, मी स्वतः यांना प्रताडणा करतो, हे करतो, ते करतो.
नाही, त्यांचं वर्करचं मी विचारलं की वर्कर तुमच्यापर्यंत स्वतः आले म्हणते.
हां हां हो, बिलकुल माझ्याकडे वर्कर स्वतः आले म्हणून मी यांच्यासाठी नेहमी इथे आलो आणि वर्कर माझ्या बाजूने आहे म्हणून मी इथे युनियन करत आहो.
हम्म. हो.
की माझ्या युनियनमध्ये दहा वर्ष अगोदर बी मी या सगळ्या वर्करांना सगळ्या गोष्टी बिलकुल असा काही असा काही कुणाचा रोजगार बंद करायचा आपला काही हेतू आहे नाही.
आपलं काही काम बंद करायचं किंवा कंपनी बंद करायचा काही विषय नाही ना? हम्म.
आणि देव करू की कंपनी बंद पण नाही गेली पाहिजे.
हम्म.
प्रत्येक वर्कराला त्याच्या मेहनतीचे पैसे मिळाले पाहिजे, याच्यासाठी आपण युनियन चालवतो.
हम्म. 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 म्हणजे प्रफुल्ल भाऊचं म्हणणं आहे की आम्हाला कंपनी बंद करायची नाही आहे. कामगार वर्ग स्वतः हे क- प्रफुल्ल भाऊ कापसे म्हणजे शिवाजी संघटनेचे अध्यक्ष, कामगार संघ- संघटनेचे अध्यक्ष त्यांच्याकडे आले असता त्यांनी धाव घेतली कामगाराच्या हितासाठी. म्हणजे कामगारांना स्वतंत्र इथे या कंपनीमध्ये दिसत नाही आहे, कुठेतरी इथे दादागिरीचा आणि दमदाटीचा प्रकार इथे कंपनीकडून दिसत आहे. एक तर कंपनीला कोणीतरी पाठराखा म्हणा किंवा आका जो म्हणतो, आता नवीन शब्द आलेला आहे आपल्या इकडे आका, ह्या आकाचा कोणाचा तरी ह्या कंपनीवर असावा तेव्हाच आपण कामगार इथे कुठेतरी जपताना दिसत आहे. त्या कामगाराच्या पाठीशी प्रफुल्ल भाऊ हे खंबीरपणे उभे आहे असे सांगत आहे. अं, आपण बघत आहात CT India News, उपसंपादक मंगेश. आपलं नाव काय?
कामगार आहे.
आपण काय इथे
मशीन ऑपरेटर, सिस्टम ऑपरेटर.
ह्याच मिलला इथे काय गोंधळ सुरू आहे आता कामगाराचा आणि संघटनेचा?
हा, गोंधळ तेच आहे, कामगाराच्या शिवसेनाचं जे आमची युनियन आहे प्रफुल्लभाऊ कापसेची, त्याच्यासोबत कोण गोष्ट झाली नाही आहे आणि एग्रीमेंट असं करून दिलं आहे कंपनीनं, तर ते वर्कर लोकल मान्य नाही आहे.
हम्म. हम्म. तुम्ही कोणत्या संघटनेमध्ये काम करता?
आम्ही आता
युनियन, आपली युनियन कोणती?
शिवसेना.
शिवसेना म्हणजे शिवाजी प्रफुल्ल भाऊ.
हा.
तर इथे जे आता पगारवाढ झाला तो आपल्याला मान्य नाही आहे.
नाही मान्य.
आणि मी आता मगाशी पोलीस स्टेशनला गेलो होतो, तर पोलीस स्टेशनमधून अशी माहिती मिळाली आपल्याला की इथे पोलीस स्टेशनचे निरीक्षक साहेब येऊन गेले, तिथे तुम्हीच त्यांना सांगितलं म्हणते की इथे आमचा काहीच विषय नाही आणि हं?
नाही नाही, अशी काही गोष्ट झाली नाही. नाही, अशी काही गोष्ट झालीच नाही बुवा.
झाली. म्हणजे पी आय साहेब आपल्याला मिळ- मिळ- भेटले नाही.
नाही नाही, भेटली नाही, गोष्ट झाली नाही.
हं.
ते तो विषय निघालाच नाही, म्हणजे नाही विचारलं नाही तर लोक का सांगणार?
म्हणजे अजूनपर्यंत आपली चर्चा झाली नाही.
नाही नाही, चर्चा झाली नाही.
आपण जाणून घेऊया आपले शिवाजी कामगार संघटनेचे अध्यक्ष जे आहे प्रफुल्ल कापसे यांच्या मार्फत आपणच विचारू की सगळ्या वर्करना, कारण की आता आता आम्ही जे सकाळपासून जे ऑपरेशन करत आहोत, म्हणजे सिम ऑपरेशनच पकडावं लागेल, कारण की आपण कोणाची एकाची बाजू आपण घेऊ शकत नाही. तर अशी बातमी मिळालेली आहे आपल्याला की प्रफुल्ल भाऊ कापसे हे स्वतः कामगाराच्या म्हणजे एक प्रकारची हुलकवणे म्हणते त्याला किंवा प्रोत्साहन देणे, म्हणजे कामगारा भडकवायचे काम प्रफुल्ल भाऊ कापसे करता असा कापसेवर असा कापसेंवर आरोप आहे. असं सरळ म्हटलं तर तर तुम्ही मला सगळे वर्कर सांगा की कापसे भाऊ तुमच्याकडे आले का तुम्ही स्वतः कापसेकडे गेले?
अपना अपन गया, अपने अपना गया वर्कर लोग गया अपने मर्जी से कापसे भाव का पास अपन गया वर्कर।
हम्म. आणि पोलीस प्रशासन इथे येऊन तुम्हाला भेट दिली का?
नहीं नहीं नहीं
कामगाराला कोणाला भेटले का पोलीस प्रशासन?
नहीं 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 नहीं, कोई बात नहीं हुआ।
नाही भेटले. पाहून घ्या, इथे हा जिथे कुठेतरी दबादाबीचा प्रयत्न सुरू आहे त्याला आपण उघडीस आणू. Mangesh Game, C T India News.